सर, तरुण जो आहे तो उद्योजकांकडे वळताना फार कमी दिसतोय. त्याकरता तुमची जी बँक आहे आणि तुम्ही आणि तुमचे संचालक मंडळ त्यासाठी काय करतायत?
जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेच्या माध्यमातून समाजातल्या युवकांना, नवयुवकांना राष्ट्रीय प्रवाहात आणून त्यांना स्वयंरोजगार अभिमुख करणे हा एक महत्त्वाचा उद्देश जिजाऊ बँकेचा आहे. जिजाऊ बँकेच्या माध्यमातून प्रत्येक घराचं उत्पन्न किमान 30 ते 40 हजार रुपये मासिक झालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. या भूमिकेला साजेसं सरकारी नोकऱ्या आता मिळणार नाही, प्रायव्हेटमधल्या नोकऱ्या जवळपास बंद झाल्या आणि कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरच्याच नोकऱ्या उपलब्ध आहे. आणि म्हणून मग सरकारी स्तरावर म्हणा की जिल्हा उद्योग केंद्राच्या स्तरावर म्हणा, साधारणतः असे 200 उद्योग आहेत जिथे 25 लाखापर्यंतचं कर्ज पंतप्रधान रोजगार योजनेअंतर्गत मिळतं. 25 लाखापर्यंतचं, त्याला 25% सबसिडी आहे. म्हणजे 25 लाख एखाद्या उद्योगाला कर्ज घेतलं तर 6.25 लाख सबसिडी आहे बॅकएंडला आणि ही सबसिडी जमा होऊन तुम्हाला त्याचं सहाय्य होणार आहे. नवीन उद्योग कुठलाही असू द्या, म्हणजे आता मागचा आमचा असा अनुभव आहे, उदबत्ती क्षेत्रामध्ये आम्ही उद्योगाला काही उद्योग केले, काही डेअरीचे उद्योग केले, अत्यंत चांगले सुरू आहे. आणि म्हणून मग आम्हाला या निमित्तानं असं म्हणायचं आहे की नवयुवकांनी या जिजाऊ बँकेत यावं, त्याला काही करायची उर्मी असली पाहिजे, त्याला काही नवीन करण्याची ताकद असली पाहिजे, जिजाऊ बँक त्याला मदत करणार आहे. 25 लाखापर्यंतचं कर्ज जिजाऊ बँक देणार आहे. अशा नवयुवकांना ज्यांना काहीतरी करण्याची इच्छा आहे, काही तुम्ही जिल्हा उद्योग केंद्रात जा, तिथे उद्योग शोधा आणि तुमचं स्वप्न पूर्ण करण्याचं आम्ही निश्चितपणे ठरवलं आहे. संचालक मंडळाला असं वाटतं की प्रत्येक घरातला उद्योग माणूस उद्योजक झाला पाहिजे, जो शिकलेला माणूस आहे तो पुढे गेला पाहिजे. आणि म्हणून मग शिकलेल्या सुशिक्षित झालेल्या व्यक्तीला स्वतःच्या पायावर आत्मनिर्भर होता आलं पाहिजे. आदरणीय पंतप्रधान म्हणा की सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणा की स्टेट गव्हर्नमेंट म्हणा, या प्रत्येकाला काहीतरी समाजाला द्यायचं आहे आणि हे समाजाला देण्याची जी भूमिका आहे ती बँकांच्या माध्यमातून पूर्ण होत असते. आणि म्हणून मग बँका म्हणून जिजाऊ बँक सहकारी बँक म्हणून अत्यंत धाडसाने पुढे आलेली आहे. आमच्याकडे आपण या नवयुवकांनी यावं, स्त्री असेल, पुरुष असेल, महिला असेल, कोणी या. 50 वर्षापर्यंतच्या युवकांना आणि 55 वर्षापर्यंतच्या महिलांना या स्कीम्स उपलब्ध आहे. या स्कीमच्या माध्यमातून आपल्या डोक्यातला उद्योग घेऊन या, आम्ही आपल्याला मदत करू. निश्चितपणे आपल्याला पुढे जायला साधारणतः कोणताही उद्योग केला तरी त्याला कर्ज देऊन, त्याला मार्केटिंगचं टेक्निक देऊन आम्ही त्याला उभं करतो. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये युवकांना आपण प्रचंड ताकदीने उभे करण्याचा संकल्प केलेला आहे. आणि माझं संचालक मंडळ युवकांना स्वतःच्या पायावर उभं करण्याला कटिबद्ध आहे.
असं मला वाटतं.
सर, युवक बँकेमध्ये येत नाही. जर युवक आला तर आपल्या बँकेतील जे तज्ज्ञ जे आहेत त्यांना मार्गदर्शन करतील का?
एकदम चांगला प्रश्न आहे. 100% आमचे तज्ज्ञ मार्गदर्शक जे आहे, चार्टर्ड अकाउंटंट आहेत, तज्ज्ञ संचालक, त्याच्यामध्ये एक्सपिरियन्स बँकिंगचा अत्यंत त्यांचा दांडगा अनुभव आहे आणि नवयुवकांना कसं उभं करायचं हे त्यांना माहिती आहे. आणि म्हणून मग आम्हाला असं पाहिजे की नवयुवक आमच्याकडे आला पाहिजे. साधारणतः बघा, कॉम्प्युटर क्षेत्रात काम करणारे मुलं असतील तर MSc ITचे कोर्सेस ते चालू करू शकतात. त्याच्या व्यतिरिक्त त्यांचा स्वतःचा आज प्रत्येक घराघरात कॉम्प्युटर झाले आहे, कॉम्प्युटरची दुरुस्ती हा एक उद्योग असू शकतो. प्रत्येक गावागावात नवीन उद्योग वेगवेगळ्या क्षेत्रात असू शकतात. ग्रामीण भागात तर मी आपल्याला अत्यंत अभिमानाने सांगतो की सरकारने आणि अशा ग्रामीण भागामध्ये शेतीशी निगडीत जे काही प्रॉडक्ट आहेत त्याचे उद्योग सुरू केलेले आहेत, ज्याच्यामध्ये 35% सबसिडी आहे. 10 ते 15 लाखापर्यंतचं कर्ज अण्णासाहेब विकास मंडळ म्हणा किंवा आर्थिक OBC आर्थिक विकास मंडळातून 10 लाखापर्यंत ते 15 लाखापर्यंत कर्ज मिळतं एका व्यक्तीला, ज्याच्यामध्ये 35% सबसिडी आहे. अशी लोक आली तर आपण त्यांना पुढे नेऊ शकतो. या दृष्टीने जिजाऊ बँकेचा एक संकल्प आहे, नवयुवकांसाठी परिसंवाद अरेंज करणे, नवयुवकांसाठी ग्रामीण भागात शाखा स्तरावर अनेक परिसंवाद करून आपण त्यांना पुढे नेण्याचा संकल्प करणार आहोत.
सर, अनेक जण सावकाराच्या ह्याच्यामध्ये अडकतात, त्यांच्या सावकाराकडनं पैसे घेतात. अशा वेळेस जे शेतकरी असो किंवा जे सुशिक्षित बेरोजगार असो त्यांच्यावर आत्महत्या करण्याची वेळ येते. आपण त्यांनी आत्महत्या करू नये यासाठी आपल्या मनामध्ये काही असा उपक्रम आहे का?
जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेने संचालक मंडळाने आत्ताच ठरवलं की ग्राम स्तरावर ग्राम संकल्पना राबवताना, ग्राम आर्थिक संकल्पना राबवताना ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावात जिथे 5 ते 10 हजार लोकवस्ती असेल आणि बँका नाही अशा ठिकाणी ग्रामीण आर्थिक समिती अशी आम्ही नेमणार आहोत, ज्याच्यामध्ये गावातलेच 3-4 लोक असतील, ज्यांना माहिती असेल कोणाची परिस्थिती कशी आहे. त्या माध्यमातून गोल्ड लोन, आज गोल्ड लोन आम्ही फक्त 9% दराने देतो, 9% वार्षिक दरसाल दरशेकडा हा व्याज आहे. आता बरेचदा लोक, सामान्य नागरिक किंवा सामान्य शेतकरी त्याला पेरणीची गरज असते, काहीतरी शेतीसाठी पैसे पाहिजे असतात, तर तो अडकतो सावकाराच्या पाशात. मग हा अडकू नये म्हणून जिजाऊ बँकेने एक संकल्प ठरवला आहे की ग्रामीण भागात सुद्धा गोल्ड लोन प्रचंड मोठ्या प्रमाणात वाटायचं आणि त्याचं जे काही असेल त्याचा व्याजदर फार कमी आहे. आणि म्हणून मग ग्रामीण भागामध्ये अशा समित्या ज्या आहे ग्रामीण भागातल्या लोकांना मदत करणाऱ्या ह्या समित्या मदत करतील जिजाऊ बँकेची. ही जी जिजाऊ बँक ग्रामीण अर्थ समिती असेल ही सरकार सावकारी पाशातून लोकांना काढेल, त्यांना तिथे जाण्यापासून वाचवेल आणि मग या माध्यमातून बँकेलाही बिझनेस मिळेल आणि लोकांना आर्थिक सक्षम होता येईल. हा बँकेचा एक संकल्प आहे.